नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांना शुभ सकाळ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
तर आजचा व्हिडिओ हा आपला क्लिनिंगचा आहे, म्हणजे घरातील साफसफाई वगैरे. कारण आठवड्यातून एकदा मी शनिवारचा दिवस ही साफसफाईसाठी निवडलेला आहे. शनिवारी मी संपूर्ण घरामधले जाळे काढून घेते किंवा जे फॅन आहेत ते स्वच्छ करून घेते. अशी वरच्यावर जी क्लिनिंग आहे ती मी आठवड्याच्या एकदा शनिवारचा दिवस निवडलेला आहे त्याच्यासाठी. तर कारण घरात धूप वगैरे पण जाळला जातो, त्याच्यामुळे पण जाळे तयार होतात आणि धूळ वगैरे पण येते. खिडक्या जास्त मोठ्या असल्यामुळे घरात धूळ जास्त येते, तर होतात जाळे तयार. तर आपण जर आठवड्यातून एकदा अशी वरचे वर पण अशी क्लिनिंग करून घेतली, जाळे वगैरे काढून घेतले, तर मग जास्त जाळे तयार होत नाही. बारीक बारीक झालेलेच असतात तयार, आपल्याला दिसत नाही. पी ओ पीच्या आतमध्ये पण जाळे तयार झालेले असतात, ते पण वेळच्या वेळी स्वच्छ करून घेणं खूप महत्त्वाचं असतं. नाही तर मग जास्त प्रमाणामध्ये झाले तर मग परत आपल्यालाच आवरायला जड जातं ते नंतर. बाहेरच्या साईडला पण बाल्कनीमध्ये पण जाळे तयार होतात, तर ते पण आठवड्यातून एकदा झाडून वगैरे घेतले जा तर मग व्यवस्थित होऊन जातं. दिवसभर फॅन पण चालतात, त्याच्यामुळे त्यांच्यावर पण धूळ जमा होऊन जाते आणि फॅन खराब होतात. तर शनिवारच्या दिवशी मी फॅन पण असे झाडूने झटकून वगैरे घेते आणि नंतर मग एकदा ओल्या कापडाने आणि नंतर सुक्या कापडाने फॅन पुसून घेते. जास्त करून आम्ही हॉलमधले ज्या फॅन एवढे यूज नाही होत, कारण आम्ही बेडरूममध्येच असतो दिवसभर, तर त्याच्यामुळे आणि मुलांचं स्टडी टेबल वगैरे सगळं बेडरूममध्ये आहे, त्याच्यामुळे मुलं पण तिकडेच असतात आतमध्ये, तर फॅन हॉलचे एवढे वापरले जात नाही, त्याच्यामुळे ते इतके जास्त काही खराब होत नाही. पण बेडरूमचे फॅन मात्र लवकर खराब होतो, कारण रात्री पण चालतो आणि दिवसभर पण बेडरूमचा फॅन चालू असतो, तर त्याच्यावर जास्त धूळ जमा होते. तर मग मी ती झाडून एकदा स्वच्छ करून नंतर मग पुसून घेते. आणि सगळी घरातली धूळ वगैरे साफ करून झाल्यानंतर, जाळे काढून झाल्यानंतर मग सोफ्याचं कवर आणि बेडशीट हे पण आठवड्यातून एकदा धुवायला टाकून देते. शनिवारच्याच दिवशी मी हे सोफ्याची कवरं, उशांची कवरं सगळी काढून मशीनमध्ये धुवायला टाकून देते. उशांची जी कवरं आहेत ना, त्यांच्या खाली जी आधीची आपली जुनी कवर असतात ना उशांना, ती मी फेकून न देता त्यांनाच लावून ठेवते. कारण आपण वरून जरी उशांना नवीन कवर लावलेले असलं तरी आतमध्ये पण धूळ जाते आणि उशांचा रंग थोडा असा काळपट होतोच धुळीमुळे. तर त्याच्यामुळे मी आधीच्या ज्या उशांची कवरं असतात ना ती न फेकता तशीच राहू देते आणि नंतर मग नवीन जी कवरं आपण आणलेली असतो ती लावल्यामुळे उशा आतमध्ये मग खराब होत नाही.
आणि तशाच्या तशा राहतात. नंतर मग आपल्याला ही पण कवर काढून मग आपण स्वच्छ करून घेऊ शकतो. त्या महिन्यातनं एकदा करते मी स्वच्छ, पण वरच्या जे आहेत ते कवर ते आठवड्यातून एकदा धुवून घेते. आता बेड वगैरे सगळं झटकून घेतलं आणि बेडशीट पण धुवायला टाकलं. त्यानंतर मग जाडे काढून घेतलेले होते. तर मग घरामध्ये जाम घाण झालेली होती धुळीची, तर ती झाडून वगैरे स्वच्छ करून घेते अगोदर. भरपूर धूळ जमा होते. असं ज्या वेळेस आपण काढतो बेड खाली वगैरे पण आपल्याला वाटतं की घर सगळं वरून आपल्याला चकाचक दिसतं दिसायला, पण ज्या वेळेस आपण अशा प्रकारे घरातली धूळ वगैरे जेव्हा साफ करतो त्यावेळेस बेड खालून पण बरीच अशी धूळ निघते किंवा जाडे वगैरे पण असतात. तर ते मी ग्लोअरने साफ करते ना, त्यावेळेस बेड खालची सगळी घाण किंवा वॉलड्रॉपच्या आतमधली पण मी त्याच्याने सगळी घाण काढून घेते, खिडक्यांच्या ग्रिलमधली पण. त्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी एक दिवशी दाखवलेलंच होतं. ग्लोअर मात्र मी पंधरा दिवसातून मारते या खिडक्यांच्या आतमधलं, पण जाडे आठवड्यातून एकदा साफ करूनच घेते त्या दिवशी, शनिवारच्या दिवशी. आणि जेव्हा ग्लोअरने करते साफ तेव्हा पण शनिवारीच करते क्लिनिंग. आता झाडू वगैरे सगळं मारून झालेलं होतं. म्हटलं आता हे जे बेडशीट आहेत ते मशीनमध्ये अगोदर लावून घेते. तर सगळे सोफा कवर आणि बेडशीट मशीनमध्ये लावले. तोपर्यंत झाडू मारून झाल्यावर इथे बघा काय चालू आहे. वेदूला जाम आवड आहे देवपूजेची वगैरे पण, तर तिने तेवढं केलं. तोपर्यंत मग मी माझं किचनमधलं क्लिनिंग आवरून घेतलं, कारण सकाळी टिफिन देऊन झालेला होता. शनिवारी जर यांचा टिफिन लवकर द्यायचा असला किंवा लवकर यांना जायचं असलं तर मग मला टेन्शन नसतं, कारण आमचं पण जेवणाचं मी त्याचबरोबर करून घेते, म्हणजे नंतर मग जेवणाचं टेन्शन नसतं, कारण एवढं सगळं आवरत आवरत मग थोडाफार उशीर होतोच त्याच्यामुळे. तर मग त्यानंतर हे किचन वगैरे आवरून घेतलं आणि जेव्हा मला यांना दुपारी जायचं असलं तर मग मी सकाळी लवकर त्या दिवशी उठून मग अगोदर बाहेरचं आवरून घेते आणि मग त्यानंतर मग नाश्ता आणि जेवणाची हे करते, तयारी करून घेते. तर आज तर सगळं व्यवस्थित झालेलं होतं. मला जास्त करून आहे ना सकाळचंच ड्युटी आवडते. सकाळी एकदाचे गेले आणि टिफिन वगैरे झाला ना तर मग आपण पण आपल्या कामांना, आपली पण कामं वेळेवर होऊन जातात आणि आपल्याला पण टेन्शन नसतं मग बाकीची सगळी कामं आवरायला. नाहीतर मग दिवसभर नाश्ता आणि जेवण अख्खा दिवस त्याच्यातच जातो आवराआवरीमध्ये. तर खास करून सकाळची ड्युटी जर राहिली तर बरं पडतं आवरण्यासाठी आपल्याला आणि थोडा वेळ पण मिळतो. मग नंतर जो दुपारचा वेळ आहे त्या वेळेला आपण काहीतरी करू शकतो, म्हणजे तेवढा वेळ आपल्याकडे राहतो बाकीचं क्लिनिंग वगैरेसाठी. तर संपूर्ण किचन मग मी आवरून घेतलं. त्यानंतर गॅस तर रोज धुवायला नको पाहिजे, पण कसं आहे धुतल्याशिवाय पण चांगलं वाटत नाही आणि वाटतच नाही मग ते क्लीन केलेलं आहे किंवा नाही, जर वरचेवर आपण नुसतं पुसून घेतलं तर. त्याच्यामुळे मला नुसतं नुसता किचन ओटा आणि गॅस पुसून घेतलेलं मला जमतच नाही. मी रोजच्या रोज गॅस धुतेच, कारण धुतल्याशिवाय मला वाटतच नाही की मग क्लीन झालेला आहे असं, मग काहीतरी अपूर्णसारखंच वाटतं. त्याच्यामुळे मग मी धुवूनच घेते. तर एवढं सगळं गॅसची क्लिनिंग झाल्यानंतर मग माठ वगैरे व्यवस्थित स्वच्छ करून घेते आणि वरची जागा पण हे लाल माठ असल्यामुळे थोडंफार रंग लागतोच तिथे, ते पण व्यवस्थित पुसून घेतलं आणि मग माठ वगैरे भरून ठेवून देते. गॅस वगैरे स्वच्छ झाल्यानंतर किचन ओटा सगळं स्वच्छ केल्यानंतर मग तर आता किचनची सगळे कामं झालेली होती. माठ पण भरून घेतला, कारण सकाळी जर लवकर माठ भरून घेतला तर मग पाणी लवकर थंड होऊन जातं. आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे माठातलं थंड पाणीच राहिलं तर मग बरं वाटतं प्यायला जरा. तर सकाळी थोडं लवकरच माठ भरून घ्यायचा आणि माठातलं जे थोडंफार पाणी होतं ते काढून ठेवलेलं होतं बाजूला, ते झाडांना घालून दिलं. तर झाडांना पण पाणी भेटलं. झाडांना शक्यतोवर दुपारी ऊन पडल्यानंतर ना पाणी नाही घालायचं, सकाळी जेवढ्या लवकर आपल्याला पाणी घालता येईल तेवढ्या लवकर पाणी घालून द्यायचं. आता पाणी वगैरे घालून झालं झाडांना आणि बाल्कनी स्वच्छ करून घेतली मग लगेचच तिथे, कारण थोडंफार पाणी खाली पडतंच. रोजच्या रोज मी बाल्कनी स्वच्छ नाही करत, फक्त आठवड्यातून एकदा मी बाल्कनी धुते आणि रोज फक्त झाडून आणि ओल्या कापडाने पुसून घेत असते. कारण रोज धुवायचं म्हटलं म्हणजे थोडाफार तिथं पण वेळ जातोच, अर्धा तास तरी मग धुवायला, ते सगळं पाणी काढायला वेळ जातो आणि परत खिडक्यांच्या काचांवरती पण ते पाणी उडतं, मग त्याचे शितळे परत काचांवर जातात. त्याच्यामुळे मग मी आठवड्यातून एकदा बाल्कनी धुते आणि मग त्यानंतर सगळं पाणी काढून झाल्यावर ओल्या कापडाने मग ते पुसून घेते. तर बाल्कनी छान चकाचक झालेली होती धुवून पुसून. त्यानंतर मग आता हे वरचं आवराआवरी, याच्यावर पण भरपूर सारी धूळ जमा होते, हे तर रोजच पुसावं लागतं, फक्त काचच रोजवरती पुसते आणि बाकीचं जे खालच्या साईडला असतं तिथे पण बरीचशी धूळ होते, डार्क कलर असल्यामुळे लगेच दिसते. तर ती मी आठवड्यातून एकदा दोनदा अशी लादी पुसायच्या अगोदर मग पुसून घेते. सगळी क्लिनिंग घरातली आठवड्यातून एकदा तरी मग आवरली तर घर छान स्वच्छ चकाचक राहतं. मग आपलं बटनांना पण मुलं बरीचशी हात वगैरे लावतच असतात, कितीही सांगितलं तरी घरात मुलं असली तर वस्तू थोड्याफार आपल्या खराब होतातच, कारण किती वेळेस आपण लक्ष देणार, किती कुठे कुठे लक्ष देणार. त्याच्यामुळे मुलं लहान असली की होतच असतं थोडाफार खराब वस्तू. तर ते पण आवरून घेतलं. आणि काचांना तर थोडा जरी हात लागला, आत्ता जरी पुसून घेतलं आणि थोड्या वेळाने जरी थोडा जरी हात लागला तरी तरी लगेच बोटं उमटतात, सारखी बोटं. आणि मुलांना सांगून सांगून किती सांगणार आहे, तर हात तर लागतोच, तर हात लागले की लगेच त्याच्यावरती डाग दिसतात आणि ते ना दिसायला लगेच दिसून येतात वरती आपण समोर बसलेलो असलो की, तर ते चांगलं पण नाही वाटत आणि काचा खराब असल्या तर, कारण एक पूर्ण भिंत म्हटली तरी हे संपूर्ण काच आहेत, तर समोर बसलं की लक्ष तिकडे जातच, मग ते आपल्यालाच चांगलं नाही वाटत. तरी ते आठवड्यातून एखाद्या वेळेस जर काचा पण अशा स्वच्छ करून घेतल्या तर मग इतक्या त्या जास्त खराब नाही होत आणि वेळच्या वेळी स्वच्छ पण दिसतात, वेळच्या वेळी आपण स्वच्छ करून घेतल्या तर. तर मात्र लॉक करताना जर एकदा वेदूने काय केलं होतं लहान असताना, एक दीड वर्षाची असेल ती तेव्हा मी सिद्धीला सोडायला गेलेली स्कूलमध्ये, वैभवला आणि सिद्धीला, तर त्यावेळेस तिने ना आईंना इथं आतमध्ये लॉक करून दिलं आणि ती एकटीच घरात होती. तर त्यावेळेस मात्र इतकी फजिता झाली होती ना, लहान मुलं असले की त्यांना कळत नाही, तर असं थोडंफार होतच राहतं. तर चला, माझी क्लिनिंग झालेली होती, पण मला हे मात्र स्वच्छ करायचं मी विसरली सगळ्या क्लिनिंगच्या नादात. तर हे मला बाल्कनी वगैरे पुसून झाल्यावर मग लक्षात आलं तर अरे इथं पुसायचं राहूनच गेलं. तर मग हे ओल्या कापडाने मग मी पुसून घेतलं. हे इथं पण खूप सारी धूळ जमा होऊन जाते, हे पण एक कामच वाढलं आहे. कुठं काही ठेवायचं म्हटलं त्या वस्तूंच्या मागे काम असतंच. तर मी काय करते दरवेळेस हे ना डायरेक्ट हे जे जोडी आहे बैलांची ती धुवूनच घेते, कारण त्याला काही टेन्शन नसतं चिनी मातीची असल्यामुळे. छान वाटतं ते इथं बाल्कनीमध्ये ठेवलेलं, दिसायला सगळं छान वाटतं. आपल्याला हौस खूप असते, पण प्रत्येक वस्तू ही व्यवस्थित ठेवणं ते पण तितकंच आपल्याला जड जातं. कुठलीही गोष्ट घरात आणली म्हणजे त्या वस्तूच्या मागे काम हे असतंच. तर हे सगळं झाल्यानंतर मग मी लादी पुसून घेतली, ते काही मी इथं दाखवलं नाही कारण व्हिडिओ भरपूर मोठा झाला असता मग. त्यानंतर मग हे सोफा कवर आणि बेडशीट वगैरे धुवून झालेले होते, ते इथं वाळवायला टाकून घेतले. तर असा हा आज वरचेवर आपल्या साफसफाईचा व्हिडिओ होता. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि श्री स्वामी समर्थ.